सिमेंट रोड बांधकाम कंपनीच्या हलगर्जीपणामुळे शेतकऱ्यांच्या शेतातील पिकांचे नुकसान. चिमूर वरोरा रोडचे बांधकाम खूप दिवसांपासून सुरू असून सिमेंट रोडच्या पाणी जाण्यासाठी पूल तयार केले गेले असून त्यावरून पाणी न जाता ते पाणी सरळ शेतकऱ्यांच्या शेतामध्ये उभे पीक असताना त्यामधून जात आहे. नवेगाव पुनर्वसन गावापासून ते सोनेगाव जंगलातील पाणी येऊन नाल्याद्वारे ते ताडोबा जंगलात जात आहे. ऐन पावसाळ्यात के सी सी कंपनीने रोडचे काम तसेच रोडवरील पुलांचे काम पूर्ण करणे आवश्यक होते, परंतु रोड बांधकाम करीत असताना शेतकऱ्यांचे शेतीला लागून असलेले पाणी जाण्याचे पाटबंधारे हे कामामुळे मुरुम, रेती, गिट्टी, सिमेंट जाऊन ते बुजून खोली कमी होऊन पाटबंधाऱ्याचे पाणी सरळ न जाता ते थेट शेतकऱ्यांच्या शेतात मोठ्या प्रमाणात शिरून पूर उभ्या पिकांचे नुकसान करीत आहे. खडसंगी परिसरात खूप शेतकऱ्याचे नुकसान होत असून याकडे शासनाने प्रशासन लक्ष देऊन पाटबंधारे खोल करून देण्याची मागणी खडसंगी परिसरातील शेतकरी करीत आहे.
ते वरोरा महामार्गावर पुलियाचं काम चालू असताना त्यांनी कामाची गैरसोय केली आणि नाला जो आहे तो बंद केला आहे. बंद केल्यामुळे आमच्या शेतातून पाणी जात आहे. त्यामुळे आमच्या शेतीची कंपनीने नुकसान भरपाई देण्यात यावी ही विनंती.